क्या वातावरण है और अंबाजोगाई के शहरवासी क्या सोच रहे हैं इलेक्शन के ताल्लुक से, आखिर उनके मन में क्या चल रहा है, आज वो जानने की हम कोशिश करेंगे। मेरे साथ आज बहुत सारे लोग यहाँ के मौजूद हैं, आइए इनसे हम जानते हैं कि आखिर लोकसभा के चुनाव के ताल्लुक से इनके दिलों में क्या है, इन्हों क्या कहना चाहते हैं। आपका नाम सर?
शेख अनीस शेख सदरुद्दीन.
शेख अनीस, आ, क्या लगता है इस बार बीड़ जिले की लोकसभा इलेक्शन की चुनाव चालू है, इस बार किसकी कौन खासदार बनेगा या आप किसको बनाना चाहते हैं?
शेख सदरुद्दीन. हाँ, अब ये जो सो तो ये चलेंगे ना, क्या नाम उसका, बजरंग बप्पा.
अच्छा, बजरंग बप्पा सोनवणे महाविकास आघाड़ी के वो उम्मीदवार है, उनको देना चाहते हो?
जी हाँ, जी हाँ, जी हाँ, जी हाँ.
आ, किन मुद्दों पर उनको वोट देना चाहते हो आप? आखिर क्या है,
देना चाहते बोले तो बाकी के कारोबार में सब हर लोगों को तकलीफ हो गई, महंगाई बढ़ गई क्या, इसलिए उनको देना चाहते जी जी हाँ,
महंगाई बढ़ गई इसलिए देना चाहते हो? आ, आज से अगर पिछली बात की जाए तो दस साल से आ, मुंडे परिवार का वर्चस्व बीड़ जिले पर रहा, उनके हाथ में सत्ता रही, तो उ, उनके कार्य क्षेत्र में कुछ विकास हुआ नहीं हुआ, उसके बारे में क्या कहो?
जी हाँ, जी हाँ. नहीं हुआ, नहीं
ये जो सड़कें रास्ते वगैरह जो दिख रहे हैं उनकी दौर में बने।
नहीं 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 कांग्रेस के पीरियड था उसी टाइम पूरी मंजूरी है, सिर्फ उद्घाटन करे वाला है।
अच्छा, हाँ, आपका नाम क्या है चाचा?
महबूब नूर का पठान.
क्या लगता है कौन आना चाहिए?
ये बारे को बजरंग बप्पा सोनवणे आना चाहिए,
अच्छा, आपका मतदान बजरंग बप्पा को देना चाहते हैं, किस वजह?
बजरंग बप्पा को देना चाहिए. अंबाजोगाई के अंदर जो है तो विकास की बात कर रहे हो, रेलवे लाएंगे बोल रहे, एम I D C लाएंगे बोल रहे, तो लोगों के हाथ को काम होना और उन्होंने काम देना चाहते, इसलिए हम उनको मतदान देना चाह रहे.
अच्छा, बहुत सालों से यहाँ के नागरिकों द्वारा, समाज सेवकों द्वारा अंबाजोगाई जिला बनाओ बोल के ऐसी मांग होती रही है, हाँ। उस बारे में क्या कहोगे? कोई बात कर रहा है?
अम अंबाजोगाई जिला होना चाहिए. अरुण पुजारी साहब अपने चले गए, उन्होंने अंबाजोगाई के अंदर आवाज़ उठाई थी, उसके बाद जो है तो आवाज़ आई ना, कोई आमदार है ना कोई खासदार है, कोई जिले के बारे में कोई बोलने को तैयार नहीं है, लेकिन अंबाजोगाई जिला होना चाहिए.
आपका नाम क्या है?
शेख इकबाल.
क्या लगता है कौन इस बार, कौन?
बजरंग बप्पा.
बजरंग बप्पा सोनवणे.
हाँ.
वजह वजह वजह
हाँ, वजह बोल तो विकास करने वाले है वो.
विकास करने वाले।
हाँ,
पिछले पांच सालों में कुछ विकास
नहीं हुआ पाँच साल में, नहीं हुआ.
नहीं हुआ। आपका नाम सर?
मी अशोक सोनवणे.
क्या लगता है कौन आना चाहिए इस बार?
आना चाहिए. देखो, पहले से पूरी सत्ता जो है, पहले से अच्छी सत्ता थी, थोड़े पार सत्तर साल करे वाले, उन्होंने बूढ़े लोगों को, बुजुर्ग लोगों को, हमारे अम्मी को पूछे, अगर उनको बोलते थे मतदान किसका करना था, हाथ बोलते थे, कांग्रेस को करने का बोलते थे. अभी इस बार ऐसे यहाँ पे होने वाला है की या ठिकाणी असं झालेलं आहे की सत्ता सत्ताधारी जी माणसं आहेत, आज गॅस वाढला, शंभर रुपयाला गॅस झाला आणि त्या हरामखोराने आम्हाला अकराशे आणि बाराशे रुपयाला गॅस नेऊन ठेवला. आज आम्हाला खाण्याचे वांदे आहेत. ज्या आमच्या ज्या पेन्शन मिळायची, आईला वडिलाला जी मिळ पेन्शन मिळणार आहे, त्याचं प- कुठल्या कुठे नेऊन भाव सोडले त्यांनी. आणि रेशन कार्ड दारिद्र्य रेषा लोकांचं झाला तर तो प्रश्न तिथंच आहे. ज्या ठिकाणी जर अंबाजोगाई जिल्हा झाला तर कमीत कमी अं, मजूर लोक आहेत, रोजगार लोक आहेत, शिक्षक सुशिक्षित बेकार लोक आहेत, ती कुठेतरी कामाला लागतील. ह्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. आम्हाला त्या पाण्याचा आणि डॅमचा आम्हाला काही प्रश्नच नाही, फक्त आमचा विकास झाला पाहिजे. आमची जिंदगी जवळजवळ वीस आणि चाळीस वर्ष राहून आम्ही त्या कम्युनिस्ट पार्टीच्या लोकांनी, मी आज कम्युनिस्टमधून बोलतो, कम्युनिस्टच्या लोकांनी आम्हाला जागा दिली. आज आमची जिंदगी गेली ती दोन दोन लाख रुपये रा किराया भरावा लागला असता, पण त्या ठिकाणी आम्हाला आज त्या त्या लोकांनी, त्या कम्युनिस्टच्या लोकांनी आम्हाला ती जागा दिली, त्या त्या मार्फत आम्ही आहोत. आणि आम्ही त्या संघटक लोकांनी आम्ही त्यांना त्या बजरंग बाप्पांना अं, पाठिंबा देण्याचं आमच्या पक्षानं ठरवलेलं आहे. तर आमचं असं मत आहे की जातीवादक करणारा, जातीवादक शब्द वापरणारा पा- जो स- सत्तेचा आहे, सत्तेचा, ती सत्तेवाल्याला आम्ही देणार नाहीत, एवढं मत पक्का आहे.
इस बार के चुनाव में किन मुद्दों को लेकर नेता आपके सामने पेश हो रहे, क्या लगता है आपको? ऐसे कौन से मुद्दे लेकर, क्या सिर्फ कास्टिज्म पे ये चुनाव होने जा रहे हैं, ऐसा भी देखा जा रहा है, या विकास के मुद्दों पर इलेक्शन हो रहा है? आपको क्या लगता है? क्या
विकास करेंगे बोलते, यहाँ पे डॅम नहीं था, आपण जो परलोक अगर अं, भाजप हा जर भाजपमध्ये जर भाजपचं जर सत्ता आली तर भाजपचा इथला डॅम जे आहे पाण्याचा, तो पाण्याचा प्रश्न त्यांच्याकडे तिकडे नेणार नाहीत, आमच्याकडे प्रश्न होऊ देणार नाहीत.
मराठीत सांगा तुम्ही, काय हरकत.
कारण का डॅम इथं झाला तर आम्ही जवळ होऊ देणार नाहीत. आणि जर बजरंग बाप्पा सोनवणे आले, त्यांनी जो विकास केला तर डॅम ह्या ठिकाणी होईल आणि आम्हाला पाण्याचा प्रश्न सुटेल, असं एक आमचा मुद्दा आहे.
ओ भैया, अरे ओ भैया, इस बार किसकी सरकार बनेगी?
हम्म, कांग्रेस सरकार बनेगी इस बार शायद.
बड़ा सोच कर बता रहे हो, क्या लगता है, तुतारी या फूल?
तुतारी, तुतारी महाराष्ट्र.
ऐसा क्यों?
अ, इस बार अ, जो विकास नहीं होया ताई की तरफ से, प्रीतम ताई की तरफ से, जो पहले खासदार रह चुकी थी, उनकी तरफ से इतना विकास नहीं होया. लेकिन अब अ, जनता है तो बीड जिले की नया चेहरा देखना चाहती है जो विकास कर सके.
अच्छा, तो आपको क्या लगता है कौन आना चाहिए?
अ, मेरे हिसाब से तो बजरंग बप्पा ही ठीक है.
बजरंग बप्पा ही ठीक है.
हाँ.
ठीक है, हमारे साथ कॉमरेड के बबरूहान पोटबरे सर भी मौजूद है, आइए उनसे भी बात करने की कोशिश करते हैं. क्या लगता है सर, इस बार आपकी बार किसकी सरकार?
अब की बार धर्मनिरपेक्ष सरकार, जनता की सरकार, गरीबों की सरकार, मजदूरों की सरकार, मेहनत कशों की सरकार, पढ़े लिखे लोगों की सरकार, पढ़े लिखे लोगों को रोजगार देने देने वालों की सरकार, भेदभाव नहीं करने वालों की सरकार और जो संविधान मानने वाले लोगों की सरकार होंगी.
अच्छा,
आज परेशान है या ऐसा कैसा संविधान चलाने वाला जो सत्ता है, बेशरम लोग सत्ता में बैठे, खुद के अम्मी को, खुद के बहन को, खुद के रिश्तेदार को जब नंगा अपन देखते हैं औरत को, पूरे मर्द जात को उसकी शर्म आनी चाहिए.
लड़कियों की बात करती है सरकार, उनके इज्जत की बात करती, तो जिसने जिसका पती, ज्याचा स्वतःचा नवरा कारगिलच्या युद्धात मारला गेला, मणिपूरच्या त्या महिलेला या जातीयवादी संघाच्या लोकांनी तिला नागवं केलं. त्या ठिकाणी मिलिटरीवाल्यांकडे ते घे, हे बघा मधीच आले बघा हे.
हाँ, बोलो बोलो बोलो, तुम्ही कंटिन्यू.
तिला नागवं केलं, ती बाई ओरडायला लागली आणि म्हणायला लागली की मला तुम्ही वाचवा. त्यांच्यापर्यंत मॉब गेला, त्या बाईला पुन्हा पुन्हा नागवं केलं, उचलून नेली आणि सामूहिक बलात्कार कशाला म्हणतात ते सगळ्या जगानं बघितलं. आसेफा नावाची नऊ वर्षाची मुलगी मंदिरामध्ये रेप करणारी ही जी शैतानाची अवलाद आहे, मुसलमानांना टार्गेट कर केलं जात आहे. आसेफाचं वय किती होतं? सात ते आठ वर्षाचं. हाथरसच्या दलिताच्या मुलीचं काय चुकलं होतं हे नीट समजून घ्या. केवळ गॅसमुळं आपणाला करायचं नाही, इथं मानवताच धोक्यात आली. केवळ मुसलमान धोक्यात आले नाहीत, केवळ दलित धोक्यात आलेले नाहीत, संपूर्ण मानवता धोक्यात आलेली आहे. कारण अमानुष माणसं ज्यांच्याकडं दयामाया नावाची गोष्ट नाही ती माणसं सत्तेत आली. त्या हाथरसला जमीनदारांच्या पोरांनी एका दलित मुलीला उचललं, तिच्यावर रेप केला, तिच्या मानाचे तिच्या मानाचे हाडं मोडले, तिच्या मानाचे हाडं मोडले आणि टाकून दिली. पोरगी दवाखान्यात दुरुस्त झाली नाही, शेवटी डेथ झाला. सगळ्या जगात, सगळ्या देशातल्या डाव्या पक्षांनी, लोकशाहीवादी पक्षांनी त्याच्यावरती आवाज उठविले, पत्रकार तिथं जाऊ दिले नाहीत आणि तिच्या मायबापाच्या हातात ती बॉडी न देता गावापासून बावीस किलोमीटर दूर जंगलात तिला पोलिसांनी उचलून नेलं आणि जाळलं.
सर, बीड जिले के ताल्लुक से क्या कहोगे?
बीड जिले के ताल्लुक से आखिरी बोलूंगा, बीड जिला ये हिस्सा है भारत देश का, हिंदुस्तान का नहीं है हिस्सा, ये भारत देश का हिस्सा है.
आप कहीं ना कहीं नरेंद्र मोदी यही भी बोल रहे हैं कि संविधान बदलने की जहां तक बात है तो ऐसा कोई हमारा मंशा नहीं है, ऐसा दोनों कह रहे हैं.
कोई भी चोर बोलता है, एलसीबी वालों को पूछो कि ये अगर डकैती करने वाला जो कोई भी है.
दो मिनट रुकाता हूँ सर, एक बात आपकी कि उन्होंने उनका पूरा जुमला पूरा कर दिया कि प्रधानमंत्री कह रहे हैं कि संविधान बदला नहीं जाएगा, अगर बाबा साहब अम्बेडकर भी अगर आ जाते हैं आज के दौर में तो भी संविधान नहीं बदलेंगे.
ये झूठे लोग हैं, ये इतने झूठे लोग हैं. जब उन्नीस सौ बयालीस को पूरे भारत देश में हिंदू अंग्रेजों के खिलाफ बहुत बड़ी लड़ाई शुरू हुई, सिख, मुसलमान और आदिवासियों के बच्चे फांसी पे चढ़े. ये हरामखोर ब्रिटिशों को इन्होंने सपोर्ट करे. ये इनका इतिहास है. ये लड़ाके नहीं है, ये डरपोक लोग हैं. आगे आगे गरीबों के लोगों को करते और ये पीछे कारस्थान करते.
सर, बीड लोकसभा मतदारसंघामध्ये पंधरा वर्षापासून भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात खासदारकी आहे.
त्या
काय वाटतं या निवडणुकीचं?
या निवडणुकीमध्ये माझं स्पष्ट असं मत आहे, जे माझ्या पक्षाचं तेच मत आहे, माझं तेच मत आहे की यांनी फक्त गोरगरिबांना आणि लोकांना, जिल्ह्यातल्या माणसांना बाता मारल्या, गोड बाता मारल्या आणि जातीवाद जेवढा जेवढा तीव्र करता येईल, जातीय ध्रुवीकरण करता येईल, हिंदू हिंदू करता येईल, मुस्लिम मुस्लिम करता येईल आणि बहुसंख्याकांचं राजकारण आपल्या बाजूनं कसं घेता येईल. कोणता विकास झाला याच्यात? अंबाजोगाईला आलं काय? हे रस्ते जे आलेले आहेत, रस्ते, रस्त्यानं विकास होत नाही. रोजगार वाढला पाहिजे जनतेचा. पोटा पाण्याचे प्रश्न जे आहेत ते रोजगाराशी संबंधित आहेत, शिक्षणाशी संबंधित आहेत, आरोग्याशी संबंधित आहेत. त्याच्यावर इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. हे तर रस्ते तयार करून कुणाला पोचलं तुम्ही? गुत्तेदाराला पोचता ह्या. आणि ओबीसी वाले येडे लोक आहेत असं त्यांना वाटतंय. येडे लोक आहेत. एम्पेरिकल डाटा ओबीसींचा सुप्रीम कोर्टानं मागितला होता. या नरेंद्र मोदी सरकारनं तो डाटा दिला नाही आणि येड्यात काढलं या ओबीसीला. ओबीसीला येड्यात काढलं, मराठ्यांना वेड्यात काढतं आणि आदिवासींना आणि धनगरांना सुद्धा वेड्यात काढलं. म्हणून बीड जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची M M I D C नाही, कुठल्या प्रकारचे मो मोठे प्रोजेक्ट नाहीत आणि फक्त रस्ते दाखवून तुम्ही मतं लोकांचे घेऊ नका. तुम्ही झोपड झोड झोपडी झोपडीत जा, तिथं त्यांच्या घरात बघा काय शिजलं जात आहे, लोकांचे काय हाल आहेत. अकराशे रुपयानं गॅस घ्यावा लागतोय. आलं का लक्षात? प्रत्येक ठिकाणी ऑनलाईनला जर गेलं आणि जनधनचे खाते काढायला लावले होते, जनधनचे किती पैसे मिळाले तुम्हाला? मिळाले का पंधरा लाख रुपये तुम्हाला मिळाले?
नाही नाही पंधराशे पंधराशे रुपये दिले.
इतके लबाड लोक आहेत हे. रायंदर तरी बरे, रायंदर तरी पोलीसचा खोटा ड्रेस घालून येते. हे मानव मानवतेचा खोट्या लिबासाखाली हे सैतान संविधाना संविधान धोक्यात आणलं, लोकशाही धोक्यात आणली. आणि एवढंच नाही, भारत देश हा धर्मनिरपेक्ष आहे. नवीन नवीन जी संसदेची इमारत झाली त्याला हे अर्धे भोंगळे बामणं उभे केले.
पूजा करायला. तो मुद्दा जास्त महत्वाचा आहे. संसद कुणा धर्माच्या बापाची ठेकेदारी नाही, कुण्या जातीची ठेकेदारी नाही. संसद या देशातल्या शहीदांनी स्वतःचं रक्त सांडून ती उभी केलेली आहे. म्हणून आम्ही ठासून म्हणतो की ही ही लोकशाही, हा देश हा सर्वांचा आहे.
बीड लोकसभा मतदारसंघात आता प्रचाराचा अंतिम दिवस आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पंकजा मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे महाविकास आघाडीतर्फे बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे अशोक हिंगे हे तीन उमेदवार तगडे उभे उभे आहेत आणि त्यांचे दिग्गज नेते यांची सभा ही आपल्या बीड लोकसभा मतदारसंघात होत आहेत आणि झालेल्या आहेत. तर तिन्हीपैकी कोणाच्या बाजूने जनतेचा कौल जाईल असं तुम्हाला वाटतं?
आम्ही स्पष्टपणे आम्ही राजकीय निर्णय हा घेतलेला आहे. आम्ही राष्ट्रवादीचे लोक नाहीत, त्यांचे हे सुद्धा नाहीत, परंतु जे कोणी भाजपचा पराभव करेल त्याच्यासोबत इंडिया आघाडीनं राहिलं पाहिजे आणि यांना यांचा कायमचा पाडाव केला पाहिजे, यांना कायमचा पराभूत केलं पाहिजे. आणि इथला जो गोरगरीब माणूस भयभीत झाला आहे भयभीत झाला आहे त्याला सुरक्षित करण्याचं काम या देशाची संसद करील आणि खरी संसद उभी करण्यासाठी जनतेचे खरे प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले पाहिजेत असं मला वाटतंय.